निफाड तालुक्यातील कसबे सुकेने या गावातील बँक ऑफ महाराष्ट्र या बँकेचे नवीन इमारतीमध्ये स्थलांतरित झाले. गेल्या काही वर्षांपासून प्रलंबित असलेला मा- प्रश्न मार्गी लागल्याने नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. या बँकेचं आज स्थलांतर करण्यात आलं. बँकेचे वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. महत्त्वाचं म्हणजे बँकेचं स्थलांतरित झाल्यामुळे वयोवृद्ध नागरिक, गर्भवती महिला असतील यांना जुन्या बँकेच्या इमारतीमध्ये पायऱ्या चढण्यासाठी मोठा त्रास सहन करावा लागत होता. बँकेच्या नवीन इमारतीमध्ये शुभारंभाप्रसंगी सर्व नागरिक उपस्थित होते. आता तशी बँक फार वेगवेगळ्या कारणांनी पंचक्रोशीमध्ये प्रसिद्ध आहे. बँकेचं नवीन इमारतीमध्ये स्थलांतर झालं ही खूप आनंदाची बाब आहे. मात्र बँक ऑफ महाराष्ट्रमधील बँक कर्मचाऱ्यांच्या वागणुकीमध्ये बदल झाला तर फार फायदा होईल, कारण बँक ग्रामीण भागात असल्यामुळे अशिक्षित नागरिक या ठिकाणी येत असतात. परंतु बँकेचे कर्मचारी नागरिकांना वागणूक कशी देतात हे सांगण्याची आवश्यकता नाही. तो अनुभव पंचक्रोशीतील सर्व नागरिकांना आहे. परंतु स्थलांतरित झालेल्या बँकेच्या नवीन इमारतीत नागरिकांना चांगली वागणूक मिळाली म्हणजे धन्यता. परंतु बँकेतल्या कर्मचाऱ्यांनी नागरिकांना समजून घेतलं पाहिजे आणि नागरिकांनी पण बँकेतल्या कर्मचाऱ्यांना समजून घेतलं तर बरं. Bureau report, Nashik Mazha news, Nashik.